चिलवंतवाडी येथे हनुमान मंदिरात हनुमान चालीसा पठण वेदमूर्ती श्री हनुमान सेवक प्रभुलिंग स्वामी कनाडे यांच्या शुभहस्ते संपन्न. चिलवंतवाडी येथील गावकऱ्यांच्या सहकार्याने हनुमान चालीसा सुरुवात. कर्नाटक सीमाजवळील महाराष्ट्रातील चिलवंतवाडी या गावातील ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात श्रावण महिन्यानिमित्त मंगळवारी श्री हनुमान मंदिरात हनुमान चालीसा व प्रार्थना सुरुवात करण्यात आली आणि नंतर सर्वांना महाप्रसाद देण्यात आले. दर शनिवारी संध्याकाळी हनुमान मंदिरात सामूहिक हनुमान चालीसा प्रार्थना करण्यात येणार आहे आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन श्री वेदमूर्ती हनुमान सेवक प्रभुलिंग स्वामी कनाडे, हुलसूर यांच्या हस्ते करण्यात आले. हनुमान भक्तांना कोणत्याही संकटाची किंवा बंधनाची भीती नाही, कारण शनी असो वा नवग्रह, कोणताही ग्रहाचा संकट दिसत नाही. जिथे हनुमान राहतो व तिथे हनुमान मूर्ती किंवा नामस्मरण असते. भूतप्रेत जवळ येत नाहीत. जिथे विद्यार्थी एकत्र हनुमान चालिसाचे पठण करत असतात. जर दररोज हनुमान चालीसा पठण केले तर विद्यार्थ्यांना लवकर यश मिळेल, यात शंका नाही. शिक्षणाची गुणवत्ता कशी वाढेल असे हनुमान चालिसेत म्हटले आहे. यामुळे अनेकांच्या जीवनात बदल आणि आनंद येईल. त्यामुळे सर्व वाईट प्रकारच्या गोष्टींचे लक्ष बनणार नाही. हनुमानजींचे आयुष्य चार युगात आहे. चारो युग परताप तुम्हारा, होय सिद्ध जग उजियारा. त्यामुळे नागरिकांनी दररोज हनुमान चालिसाचे पठण करावे, असे ते म्हणाले. यावेळी महाप्रसादाचे मानकरी भीमाशंकर पोतदार होते. हनुमान चालिसा पुस्तकाचे सेवा नरशिंग यांनी केली व हार्मोनियम वादक नागिनताई मरे, विष्णूजी जोशी महाराज, विलास मरे, कोंडाप्पा नरहरे, तातेराव मुळे, महादेव मरे, शिवाजी मरे, बालाजी मरे, गोविंद तिगम्मपल्ले, दत्ता तिगम्मपल्ले व ग्रामस्थ उपस्थित होते.
आणि तिथं तिथं एकतर पुरुष मंडळीच असावं, महिला नसतात. आणि जिथं गेलं तर तिथं महिलाच आहेत. आणि असं पहिल्यांदा बघलं की दोन्ही संख्याने इथं उपस्थित आहे, म्हणजे हे भगवंत कृपा तुमच्यावर आहे म्हणून आहेत. आणि सगळ्यांना हे घडत नाही. असे धर्मकार्य यायला बी त्याला मागायला कुठं पुण्य लागतो. कन्नडमध्ये एक सिद्ध पुरुष म्हटलेले आहे, ಹಿಂದಿನ ಪುಣ್ಯವನ್ನು ಇಂದುಂಡೋಣ ಆತ್ಮ, ಇಂದಿನ ಪುಣ್ಯವನ್ನು ಮುಂದುಂಡೋಣ ಆತ್ಮ, ಎಲ್ಲದಕ್ಕ ಪುಣ್ಯ ಬೇಕು. म्हणजे सांगायचं तात्पर्य, मागालचं पूर्वीचं पुण्य आज आम्हाला फळ भेटतो, आजचं पुण्य पुढे भेटतो. म्हणून ते असले काम, सत्संग, सत्कार्य, पुण्यकर्माला आपलं कुठंतरी थोडं पुण्य लागतोय, तेव्हाच ते येऊन येते असे. आणि आज इतकेच आहे. मला असं वाटतंय, पुढच्या वर्षी श्रावण महिन्यामध्येच गोस्वामी तुलसीदासजीचे जन्मोत्सव असते. ते खूप मोठं झालेलं आहे, औरादमध्ये झालेलं आहे 15 दिवसाच्या खाली. वरून पाऊस होता, थांबायला जागा नव्हता, छत्री घेऊन थांबले होते मार्गावर सुद्धा. तसंच अवस्था पुढचं बी करता तुम्ही म्हणून आम्हाला विश्वास आहे. ह्याच्यावर सुरुवातीचं जेवढं मोठं आहे.
श्रीपति कंठ लगाए, सनकादिक
मंत्र विभीषण मान लंकेश्वर सब जग जाना. मधुर फल जानु प्रभु मुद्रिका.